शाळेतल्या शिक्षकांना अजूनही विश्वास बसत नाही की मी आता DYSP म्हणून त्या ठिकाणी लागलेलो आहे. शाळेमध्ये पण एकदम म्हणजे ब्लॅक लिस्टला माझं नाव त्या ठिकाणी पहिल्यांदा होतं. तर वडिलांची नोकरी गेल्यानंतर घरामध्ये एकदम अशी बिकट परिस्थिती की बाबा आता म्हणजे जगण्याचाच प्रश्न निर्माण झाला. MPSC असो, UPSC असो, ह्या परीक्षेमध्ये आपल्यासारखे सामान्य कुणीही त्या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतायत. रील्स जे बघताय तुम्ही ते रील्सपेक्षा तो MPSCचा नाद एकदा लावून बघा. परीक्षेची मागणी काय हे पहिल्यांदा समजून घ्या.
भूषण हा मूळचा इस्लामपूर सांगलीचा आहे. त्यांनी मुंबई येथील VJTI मधून आपलं graduation BTech in applied electronics engineering त्याने केलेलं आहे. त्याचबरोबर भूषण हा आपल्या मुंबई येथील MPSC कॉम्प्रिहेन्सिव्हचा विद्यार्थी आहे. भूषणचा आता DYSP म्हणून सिलेक्शन झालं आहे. भूषण माने आपल्याशी संवाद साधेल.
आदरणीय सर आणि माझ्याबरोबर भविष्यात काम करतील असे माझे सगळे सन्माननीय अधिकारी, आणि आम्ही आज इथं बसलो आहे, उद्या जे इथं येतील बसतील आणि भविष्यातील पिढीला मार्गदर्शन करतील असे समोरचे सन्माननीय सगळेच विद्यार्थी आणि मित्रांनो, तर सर्वप्रथम माझा जो प्रवास सुरू झाला तो मी आता सांगितलं की सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर या तालुक्यातील इस्लामपूर गावचा मी राहणारा आहे. आता तिथं राहत असताना एकदम म्हणजे माझं जर परिस्थिती जर तुम्ही बघितली तर एकदम मी गरीब कुटुंबातून आलेलो आहे. सुरुवात जर केली तर लहानपणापासून जर शिक्षण जर बघितलं तर आसपास असं गल्लीमध्ये वातावरण असं होतं की सगळे म्हणजे माझ्यासोबतचे जे अजून मित्र आहेत ते सगळे एकदम टुकार असं आपण म्हणूया की त्या पद्धतीचं सगळं वातावरण होतं आणि मी तशा वातावरणात होतो. मग एकदम शाळेत असताना पण असं स्वभावच असा होता की धागडधिंगा करणं वगैरे ह्याच्यामध्ये सगळं जात होतं. शाळेमध्ये पण एकदम म्हणजे ब्लॅक लिस्टला माझं नाव त्या ठिकाणी पहिल्यांदा होतं. इस्लामपूर हायस्कूलला जर कोण आपल्या तिकडच्या भागाकडचे असतील तर त्यांनाही माहिती आहे आणि अजून देखील मी त्याच गोष्टीसाठी फेमस तिथं आहे. शाळेतल्या शिक्षकांना अजूनही विश्वास बसत नाही की मी आता DYSP म्हणून त्या ठिकाणी लागलेलो आहे. तर मुळात आता झाला काय म्हणजे टर्निंग पॉईंट हा आयुष्यामध्ये हा आला की वडील बँकेमध्ये मुरघा राजेंद्र म्हणून बँक आहे लोकल लेवलला, तिथं सांगली जिल्ह्यामध्ये मुरघा राजेंद्र सहकारी बँक सरांना माहीत असेल कदाचित, तर त्या बँकेचं विलिनीकरण सारस्वत बँकेत झालं आणि त्यावेळेला वडिलांची नोकरी गेली. वडील त्या बँकेमध्ये शिपाई म्हणून काम करत होते. तर वडिलांची नोकरी गेल्यानंतर घरामध्ये एकदम अशी बिकट परिस्थिती की बाबा आता म्हणजे जगण्याचाच प्रश्न निर्माण झाला. कारण मग ते सगळं ज्यावेळेला वातावरण बघितलं घरामध्ये जे चाललेलं सगळं निगेटिव्हिटी किंवा जे असं आपण म्हणूया की घरचं वडिलांच्या समोरची चिंता, खूप प्रयत्न करून देखील त्यांची नोकरी राहिली नाही. मग आता करायचं काय? तर माझं मग त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये थोडंफार यायला लागले की बाबा आता आपलं काही खरं नाही आणि आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आता वडील इथून पुढं आपल्याला म्हणजे जसं आधी थोडंफार आपल्याकडे लक्ष द्यायचे ते पण आता देऊ शकणार नाहीत. मग तो असं आपण म्हणूया की जीवनामध्ये टर्निंग पॉईंट होता. मग वडिलांनी देखील त्यांच्या पद्धतीनं वेगवेगळ्या व्यवसायामध्ये ते सुरुवात त्यांनी केली. असं आपण जर सांगायचं झालं तर म्हणजे पूर्ण भाजीपाल्याचा व्यवसाय, सगळे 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 व्यवसाय करून बघितले, पण कुठल्या व्यवसायामध्ये यश येत नव्हतं. कारण त्यांचा स्वभाव असा म्हणजे बिझनेस माइंडसेट असा आपण ज्याला म्हणतो तशा स्वभावाचे ते नव्हते. म्हणजे लिटरली कोणतर ओळखीचं भेटलं की एक पावशेरच्या ठिकाणी अर्धा किलो भाजी देऊन टाकायची, म्हणजे सुरुवातीला आम्हालाच लॉस व्हायला लागला तो. मग त्यामुळे त्यांनी नंतर रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतला आणि आत्ता सध्या देखील ते इस्लामपुरात रिक्षाच चालवत आहेत माझे वडील. तर अशा परिस्थितीतून मी आलेलो आहे. सांगायचा उद्देश हा आहे, ह्या परीक्षेमध्ये MPSC असो UPSC असो, ह्या परीक्षेमध्ये आपल्यासारखे सामान्य कुणीही त्या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतायत. आपल्या वाडवडिलांनी किंवा आधीच्या पिढीनं जे काही काय करून ठेवलेलं आहे आणि ज्याच्यामुळं निदान काही गोष्टी देशामध्ये ज्या चांगल्या आणि व्यवस्थित चालू आहेत त्याच्यामध्ये UPSC किंवा MPSC मध्ये अजून बऱ्याच सुधारणांची गरज आहे, पण अजून देखील आपण तिथं त्या ठिकाणी आपल्याला स्वतःला सिद्ध करू शकतो आणि आपल्यासारखा एक सामान्य विद्यार्थी नक्कीच तिथं जाऊ शकतो. म्हणून तुम्ही सर्व इथं आलाय याबद्दल मी सुरुवातीलाच प्रथम तुमचं अभिनंदन करतो. पण त्याच्या आधी अजून एक मला सांगावं वाटेल की आपण सर्वांनी स्वची ओळख म्हणून एक, मी ज्या वेळेला असायचो मुंबईला, माझं VJTIला शिक्षण झालं. आता तो एक देखील प्रवास असा झाला की मग 9वीला मला ते कलाटणी मिळाली आणि 10वीला मी एकदम सिरियस झालो, शाळेमध्ये एकदम अभ्यास करायला लागलो, त्या स्टडी वगैरे शिक्षकांच्या कॉन्टॅक्टमध्ये गेलो आणि त्यानंतर जवळपास 9वीला काटावर वगैरे पास होणारा विद्यार्थी 10वीला मी शाळेमध्ये पहिला आलो, 98% मला मार्क पडले आणि 11वीला परत मग सायन्सला मी ॲडमिशन घेतलं. आता मेंटर वगैरे असण्याची काय परिस्थितीच नव्हती. आता 11वीला ज्या वेळेला गेलो त्यावेळेला असं 11वीला गेलो, 11वी 12वीचं शिक्षण त्या ठिकाणी सायन्समध्ये करण्यासाठी तिथे एक लोकल शिक्षक होते, त्यांना भेटलो. ते म्हणले की तू इंजिनिअरिंग कर. तर इंजिनिअरिंग कर हे सांगितल्यानंतर मला एवढं त्याच्याबद्दल त्यावेळेला अंदाज पण नव्हता, पण सगळेजण करतायत म्हणून आपण मग मी पण तिकडे गेलो आणि मग मला त्यांनी 4 कॉलेजेस सांगितलेले की बाबा तुला COEP जे पुण्यात आहे आपलं शिवाजीनगरला, VJTI जे मुंबईला आहे, Sardar Patel college of engineering जे तिथं मुंबईतच आहे आणि Walchand college of engineering Sangli, हे महाराष्ट्रातले 4 टॉपचे कॉलेजेस आहेत. CETतून तुला या कॉलेजेसमध्ये कोणत्या तरी ॲडमिशन जर मिळालं तर तुझ्या आयुष्याचं कल्याण झालं. एवढा शब्द त्या ठिकाणी मी ऐकलेला. हा शब्द ऐकला आणि हा शब्द ऐकून मग म्हणलं काहीही करून आपल्याला या 4 पैकी कोणत्या तरी एका कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे. ज्यावेळेला CETला ॲडमिशन घेतलं, CET दिली आणि नंतर मग माझ्या CETच्या स्कोअरवर मला VJTIमध्ये ॲडमिशन भेटलं. VJTIमध्ये ज्यावेळेला ॲडमिशन भेटलं त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये मी माझी डिग्री कंप्लीट केली. पण त्यावेळेला मला मग VJTIला गेल्यानंतर समजलं की बाबा मला तर सांगितलं इंजिनिअरिंग करायचं आहे वगैरे, इथं आल्यानंतर सेटल होते, पण माझं त्याच्यात लक्षच लागत नाही आहे. म्हणजे मी करतोय काय?
इंजिनिअरिंगचा अभ्यास चालू आहे, मी पास होतोय, ते इंजिनिअरिंगचं सगळ्यांनाच माहिती आहे, आदल्या दिवशी रट्टा मारला की दुसऱ्या दिवशी पेपर निघून जातो, तसं तर होत होतं, पण मला त्याच्यामध्ये काय रसच भेटत नव्हता. आणि त्यावेळेला मग लास्ट इयरला मी असं ठरवलं की स्पर्धा परीक्षा करायच्या. स्पर्धा परीक्षा करताना त्या नुकतीच चाणक्याची सायनमध्ये शाखा ओपन झालेली, त्या शाखेमध्ये जाऊन व्हिजिट केली. त्यावेळेला ते म्हणाले की सरांचं लेक्चर आहे रवींद्र नाट्य मंदिरला, माटुंगा वेस्टला, तिथं स्वची ओळख म्हणून लेक्चर होतं. त्या स्वच्छ ओळख हे लेक्चर कंटिन्यू फ्रिक्वेंटली सर घेतात, आज पण घेत असतील सर सध्या पण. तर त्या लेक्चरला मी ज्यावेळेला गेलो त्यावेळेला मला बऱ्यापैकी म्हणजे अंदाज आला की नाही, आपण ह्याच गोष्टीसाठी बनलेलो आहे आणि आपल्याला हेच करायचं आहे. मग यामुळं मी स्पर्धा परीक्षांकडे वळालो आणि स्पर्धा परीक्षांकडे वळून मग MPSCमध्ये तो प्रवास चालू झाला. MPSCचा प्रवास चालू झाला, चाणक्यमध्ये आलो. चाणक्यमध्ये पण मी बऱ्यापैकी ज्या वेळेला सगळं माझं ज्या वेळेला समजावून सांगितली त्यावेळेला पूर्णपणे चाणक्यमध्ये मला फ्रीमध्ये मी त्या बॅचला, मुंबई बॅचला मला ॲडमिशन त्या ठिकाणी दिलं गेलं. आणि जवळपास MPSCच्या क्षेत्रामध्ये मला अभ्यास करताना असा कुठला वेगळा खर्च आला नाही, कारण मुंबईत असताना बऱ्यापैकी ॲडमिशनच फ्रीमध्ये झालेलं. इंटरव्ह्यू त्यावेळेला घेऊन त्यांनी त्यावेळेला स्मिताताई होत्या त्यावेळेला, तर तो कंटिन्युअस अभ्यास चालू होऊन मग 2016 पासून तो प्रवास चालू झाला. 2019ला मी पहिली मेन्स दिली, पण 19ला त्या मेन्सला कमी स्कोअर आला. कमी स्कोअर आल्यामुळं थोडंसं आणि निगेटिव्हिटी आली की बाबा आता होतंय का नाही आपलं, कारण स्कोअर इतका कमी आला की मी आता तो त्या ठिकाणी डिस्क्लोज पण करणार नाही. पण मला हे सांगायचं आहे की तुम्ही जर केलं तर तुमचं होतंय. आता त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं झालं तर मी आता मगाशी दुपारी चर्चा करताना आता सकाळी लेक्चरच्या आधी की मला मयूरदादा सांगत होता की मुलांना भरपूर प्रश्न भेडसावत आहेत सध्या, की त्या मुद्द्यांवर जरा तुम्ही थोडंसं फार चर्चा जर केली तर थोडंसं ते फायदेशीर राहील. तर मला एवढंच सांगायचं की मुलांमध्ये सिरियसनेस फार कमी झाला आहे असं दादा म्हणत होता. सिरियसनेस मेंटेन करा तुम्ही एकदम, म्हणजे इथं आल्यानंतर इंटिग्रिटी प्रॉपर आपली मेंटेन झाली पाहिजे. आपण इथं आलोय तर आपल्याला काहीतरी अचीव्ह करायचं आहे, कॉलेज लाईफसारखं वातावरण नसलं पाहिजे, एवढं मला सांगायचं आहे. सातत्य ठेवा, सातत्य ठेवा आणि पॉझिटिव्हिटी प्रचंड प्रमाणामध्ये, पॉझिटिव्हिटी काही ठराविक वेळेनंतर एकदम म्हणजे कमी होऊन जाते. त्यावेळेला पण आपण काय करायचं, मी ज्या वेळेला असं करायचो की मोटिवेशनल लेक्चर्स वगैरे ऐकायचो, समाज सुधारक म्हणून MPSCला आपल्याला सिलेबसला पॉईंट असतो, त्याच्यामध्ये सरांचे वेगवेगळे व्हिडिओज अवेलेबल आहेत. तर अभ्यास करताना त्यावेळेला काय व्हायचं की कमी टाईम असायचा, मग आता मेसला जाताना वगैरे किंवा जेवायला जाताना वगैरे तो हेडफोन कानात असायचा आणि आपण त्यांच्या समान व्हावे म्हणून सिरीज आहेत, त्या सिरीजमधून मी सगळं समाज सुधारकांचं जे काही इन्फॉर्मेशन होती ती कलेक्ट करायचा प्रयत्न करायचो. काय असते, आपली ऑब्जेक्टिव्ह एक्झाम असते आणि आपल्याला सगळं रटायची म्हणजे सवय असते. तो एक MPSCचा ड्रॉबॅक आहे की सगळंच पाठ करावं लागतं. तर ते पाठ करत असताना तुम्ही जर ते कानावर लेक्चर जर बघितलं तर त्या लेक्चरमधून लिंक लागत जाते आणि ते तुम्हाला तिथं आठवलं जरी नाही तर तुम्हाला ते पेपरमध्ये आठवते की बाबा ह्या पॉईंटला सर असं असं म्हणलेले. नक्की त्या गोष्टींचा फायदा करून घ्या. प्रत्येक वेळेचा छोट्या छोट्या मायन्यूट मधल्या मधल्या गोष्टींचा व्यवस्थित फायदा करून तुम्ही सिरियस जर राहिला तर तुम्हाला नक्की यश भेटतंय. आणि वगैरे जर सांगायचं झालं तर मगाशी जसं आदित्य दादा म्हणतच होता की MPSCs वगैरे रील्स जे बघताय तुम्ही, ते रील्सपेक्षा तो MPSCचा नाद एकदा लावून बघा. तो नाद मला पण MCQचा लागलेला की MCQचा नाद हा असा असतो की एकदा MCQ सोडवायला घेतले ना की 100चे 500 कधी होतात हेच समजत नाही. इतका तो नाद, म्हणजे रील्सचा नाद कमी पण तो नाद तुमचा वाढत जाईल, अशा पद्धतीने तो एकदा लावून बघा. सध्या आता पॅटर्न चेंज झालाय, पण कंबाईन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी नक्की सांगतो की फक्त पुस्तकावर अवलंबून न राहता MCQs सोडवण्याचा जास्त प्रयत्न करा. परीक्षेची मागणी काय हे पहिल्यांदा समजून घ्या. त्या दृष्टिकोनातून जर प्रयत्न केला आणि सध्या पुण्यातलं जर वातावरण बघितलं तर पुण्यातल्या बाकी बऱ्याच इतर गोष्टी आहेत, त्यांचा बऱ्यापैकी स्वतःच्या मनावर परिणाम न करून देता जर स्वतःबद्दल जर आपण व्यवस्थित सिरियस जर राहिलो तर मी जर पास होऊ शकतो तर तुम्ही पण नक्कीच पास होऊ शकता असं मला वैयक्तिक वाटतं. आणि मी माझे इथं दोन शब्द संपवतो आणि सर्वांना स्वतः तुमच्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.